आणि पैशांचा गैरव्यवहार थांबवता येतो. प्राथमिक लोकप्रतिनिधित्वाच्या कायद्यातही त्या दृष्टीने बदल करून गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार निवडणूक निवडणुकीत सामील होणार नाही त्याची काळजी घ्यावी. मतपेटी ते ई व्ही एम मशीनपर्यंतचा प्रवास. स्वातंत्र्य भारतानंतर बा एकोणीसशे बावन्नमध्ये एकावन्न ते बावन्नमध्ये पहिली निवडणूक पार केली. निवडणुकीच्या राजकारणाला व त्यातून लोकशाही व्यवस्थेला आकार देण्यास सुरुवात झाली. सुरुवातीच्या अनेक निवडणुकामध्ये मतपेट्यांचा वापर केला जात होता. एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून मात्र electronic voting machine E V M machine वापरण्यात येऊ लागले. मतदान करताना यंत्राचा वापर सुरू झाल्यानं अनेक बाबी साध्य करता आल्या. ई व्ही एम मशीनवर दर्शवलेल्या उमेदवारापैकी कोणालाही मत मत द्यायचे नसेल तर वरीलपैकी कोणी नाही, none of the above, NOTA हा पर्याय देता येणं मतदारांना शक्य झाले. दिव्यांग व्यक्तींनाही मतदान करणे सोपे होऊ लागले. पर्यावरणाच्या संरक्षणाला मदत झाली. विशेषतः वृक्षतोडीला प्रतिबंध झाला. तसेच निवडणुकांचे निकाल लवकर लागू लागले. हे माहीत हे जाणून घेणं गरजेचं आहे. सार्वत्रिक निवडणुका म्हणजे दर पाच वर्षांनी निवडणुका ज्या निवडणुका होतात त्यांना लोकसभेच्या निवडणुकांना सार्वत्रिक निवडणुका असे म्हणतात. मध्यावधी निवडणुका. निवडून आलेले सरकार मुदत पूर्ण होण्याआधीच अल्पमतात आले किंवा आघाडीचे शासन आल्यास अथवा घटक पक्षांनी पाठिंबा काढून घेतल्यास सरकारचे बहुमत संपुष्टात येते. पर्यायी सरकार स्थापन करण्याची शक्यता नसेल तर अशा वेळेस मुदत पूर्ण होण्याआधीच निवडणुका घ्याव्या लागतात. त्या मध्यावधी निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. पोटनिवडणुका. विधानसभा, लोकसभा आणि स्थानिक सं शासन संस्थांमधील एखाद्या लोकप्रतिनिधीने राजीनामा दिल्यास अथवा एखाद्या लोकप्रतिनिधीचा मृत्यू झाल्यास ती जागा रिकामी होते. त्या जागेसाठी पुन्हा निवडणूक घेतली जाते. त्यास पोटनिवडणूक असं म्हटलं जातं. मला माहीत आहे का पहा. आठ ऑक्टोबर दोन हजार दहा रोजी निवडणूक आयोगानं तज्ज्ञांचा समावेश असलेल्या एका समितीनं इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामध्ये मतदाराची पडताळणी पावती V V P A T voter verified paper audit trail ही सुविधा समाविष्ट करण्याचं ठरलं. त्या सर्व राजकीय पक्षांनी पाठिंबा दिला. मतदारांना त्यांनी दिलेले मत योग्य प्रकारे नोंदवले गेले आहे की नाही हे तपासण्याची सुविधा उपलब्ध झाली. निवडणुकीतील गैरव्यवहार रोखण्यासाठी महत्त्वाचं पाऊल उचलण्यात आलं आहे. आपण या पाठामध्ये निवडणूक प्रक्रियेचा अनेक बाजूने विचार केला आहे. पुढील पाठामध्ये आपण भारतातील राजकीय पक्षांचा अभ्यास करणार आहोत.